नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे मनोज कसबे. नमस्कार, मी मनोज कसबे. अं, गेल्या काही चार पाच दिवसामध्ये एक व्हिडिओ केला होता मी, लक्ष्मी गेली चोरीला. तर अं, परवा दिवशी घटना घडली की लक्ष्मी ज्यांनी कोणी नेलेली होती ती लक्ष्मी त्यांनी माघारी आणून दिली. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अशी घटना घडली. कारण अं, सांगताना तुम्हाला सांगितलं होतं, कारण नेणाऱ्याला सुख लागणार नाही किंवा ती झोपसुद्धा लागू देणार नाही. मग तशाच गोष्टी घडल्या. दोन तीन दिवस अं, त्यांनी काय आणली नाही, पण अं, बाईसाहेबांनी काय त्यांना काय असेल ते चमत्कार दावला असेल आणि मजबूर होऊन त्यांना ज्यांनी कोणी नेली होती त्यांना माघारी आणावीच लागली. माझा शब्दच होता तुम्हाला, लक्ष्मी माघारी आणावीच लागणार आहे, कारण जी नेईल त्याला सुख लागणार नाही आणि इथं तिथं ठेवून बी उपयोग होणार नाही, कारण तिचा कोप काय साधा नाही. कोणाच्या बी वाटाला जावं, पण लक्ष्मीच्या वाटाला कोबावानी जाऊ नये. बरोबर आहे का नाही? भक्तीने गेलं म्हणजे ती भक्तीची लय केली, कोणाला बी पावती. तर मग अशी घटना घडली, ज्याने कोणी नेली होती देवी त्याला त्याची चूक कळली. पण तुम्हाला सांगतो, चूक करणारा माणूस कधीच कोणाच्या समोर येत नाही, कधीच येणार नाही, चुकून बी येणार नाही. कारण आईनं त्याला काय असेल ते दाखला दिला, पण माणूस माणसाची त्याला शिक्षा द्यायची ती त्याला सहन झाली नसती, त्याच्यामुळे ती काय समोर आलेला नाही. त्याने आपला थोडक्यातच राजा ओळखला. आई साहेबांनी तीन दिवसात त्याला काय असेल ते दाखला दिला आणि आईसाहेबांना आणून सोडलेला आहे या जागेला. त्या ठेवणाऱ्याला तिथपर्यंत जाणं सुद्धा झालं नाही. त्यांनी कुठं ठेवली? मंदिराच्या बाहेरच ठेवली, तिथभर जाऊच दिलं नाही. कारण ज्या ठिकाणी तिथं ठेवली त्या ठिकाणी असं पाय घसरलेलं वगैरे ऊन होतं, ठेवताना सुद्धा आपदा झाली त्याची, असं झालेलं आहे. पण आईसाहेब आल्या जागेला. कसं असतं माहिती आहे का, असं कोणी चुकून बी करू नका, कोणी मानत असेल नसेल, पण याच्यामध्ये लोकांच्या बऱ्याचशा भावना असते, त्या श्रद्धा असती. ज्याला आवडत नसेल त्यांनी एखाद्याला अडवणी सुद्धा की असं कर नका तसं कर नका, आमची श्रद्धा आहे.
आणि खरंच सांगतो तुम्हाला, टेन्शनचीच गोष्ट होती ती, देव गेलेला. मग गावकऱ्यांनी आता घटस्थापनेसाठी लक्ष्मी पाहिजे म्हणून दुसरी स्थापना केली तिथं. पण जे आहे ती ज्यानं नेली त्याला दाखला दिल्यामुळं हाही माघारी आली आणि तिची सुद्धा स्थापना फिरशी झालेली आहे मित्रांनो. आणि मग व्हिडिओच्या माध्यमातून ज्यांनी कोणी नेली त्याच्यापर्यंत पोचली. गावकऱ्यांच्या फोन आलं, मला सांगितलं की तुम्ही दिलेला संदेशमधनं काहीतरी आम्हाला चांगलं वाटलं खरंच. आणि ज्यानं नेली त्यांनी सुद्धा व्हिडिओ बघितला असेल शंभर टक्के, त्याच्यामुळे देवी जागेला आली. आणि आईनंच म्हणजे त्याला हीच पाडलं, म्हणजे त्याला भागच पाडला आणायला तिथपर्यंत, का तर त्याला चैनच पोट दिली नसेल, त्याला झोपच लागू दिली नसेल तीन दिवस. पण कोप चांगला नसतो असा देवीचा, आहे का नाही? अशी न्यायची नसते ऑन the spot. ग्रामदैवत, गावचं सगळ्या गावची श्रद्धास्थान आहे ती. नवरत्नामध्ये घट बसवला जातो, वस्तीच्या वस्त्या तिथं आरतीला जाते त्या, आणि तिथलं दैवत नेणं म्हणजे बिलकुल चुकीची गोष्ट घडली होती. तर मग ती नेणाऱ्याने सुधारणा केली. त्याच्यात आईसाहेबाला माझं सांगणं आहे की त्या वैऱ्याला सुद्धा सुखी ठेवा, दिलेली शिक्षा त्याच्यासाठी त्यासाठी पोटभर आहे म्हणायचं, भरपूर आहे त्यासाठी. तर मित्रांनो आता मी गेलेली व्हिडिओ बनवला होता, पण आई आलेली व्हिडिओ बनवणं गरजेचं आहे. कारण का गेली अशी सगळ्याला माहीत आहे, पण आलेली माहीत नसल्यामुळं मला व्हिडिओ बनवावा लागला. तर आईसाहेब आलेले आहे, त्या स्थापना वगैरे झालेली आहे, काळजी करायची काही गरज नाही. शांत वाटतंय, कुठंतरी बरं वाटतंय, म्हणजे सगळ्या गाववाल्यांना समाधान झाले, सगळ्या गोष्टीचा आनंद वाटतोय. कारण देवाचं आणि भक्ताचं नातंच वेगळं असतं. आता तुम्ही म्हणसाल देव गेला पण भक्ताला काय होत नसतं, पण भक्ताला आता आसपास जिथं जेवढी वस्ती आहे त्या किंवा गावच आहे मेन बादलेवाडी, त्या गावातल्या लोकांना सुद्धा करमत नव्हतं. कारण का देवाविना भक्ताला आणि भक्ताविना देवाला करमतच नसतं. जसं की प्रेमाविना भजन, नाकाविना मोतीना, अर्थाविना पोती सुनी, तसं भक्ताविना देव आणि देवाविना भक्त सुना असतो. भक्ताला देवाशिवाय करमत नाही आणि देवाला भक्ताविना करमत नाही, असं असतंय मित्रांनो. तर मग लखाबाई आली, स्थापना झाली. मग एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं. तर मग व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं, धन्यवाद. आणून ठेवणाऱ्याचा सुद्धा धन्यवाद बाबा. पुन्हा अशी फिरून चुका कोणी करू नका. हा, काय पण करू नका, मनानेच गोष्टी करू नका. झाला असेल चुकून तुम्हाला माफ, लखाबाई माफ करील तुम्हाला, पण इथून पुढं तर अशा चुकी करू नका. नीट विचार करून व्यवस्थित काय करायचं आहे काय नाही ह्या गोष्टीचा विचार करूनच करा, एवढीच अपेक्षा करतो. आणि माझं बोलणं ऐकल्याबद्दल अजूनही एकदा नेणाराचा सुद्धा धन्यवाद, आणून ठेवल्याबद्दल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.